संतोष भाऊजी, तुम्ही तुमच्या मुलाला कोणत्या शाळेत घालणार आहात?
निर्मला वहिनी, मी माझ्या मुलाला तालुक्याच्या ठिकाणी खाजगी शाळेत घालणार आहे.
तालुक्याच्या खाजगी शाळेत खूप फीज असते म्हणे व शाळेबरोबर बाहेर शिकवायला ट्युशन लावावी लागते म्हणे.
तुम्ही तुमच्या मुलाला कोणत्या शाळेत घालणार आहात निर्मला वहिनी?
मी माझ्या मुलाला फक्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणी याच शाळेत घालणार.
तुमच्या मुलाला का जिल्हा परिषद शाळेत घालत आहात निर्मला वहिनी?
संतोष भाऊजी, बघा आजच्या वर्तमानपत्रात आलेली बातमी. त्यांच्या शाळेत विद्यार्थी घडविण्याकरिता वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. म्हणून आजच माझी मुलं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणी याच शाळेत घालणार आहे व प्रवेश निश्चित करणार आहे.
हो का निर्मला वहिनी? मग माझी मुलं खाजगी शाळेत घालण्यापेक्षा माझी मुलं आता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणी येथेच घालणार व सर्व शेजारपाजरांना सांगणार की आपण सुद्धा आपली मुले जिल्हा परिषद शाळेतच घाला.